सारं काही तिच्याचसाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की लाली दोघांना पण राखी बांधते. राखी बांधून झाल्यानंतर दादांना म्हणते, दादा राखी बांधली पण ओवाळणी कुठे आहे? हे बघून बंधू म्हणतो की एवढं सगळं झालं तरीसुद्धा हिला राखीच पाहिजे. हे ऐकून दादा म्हणतात की अरे राखी बांधणं तिचं कर्तव्य आहे आणि ओवाळणी मागणंसुद्धा तिचा हक्कच आहे की. हे बघून दादा म्हणतात की लाली तुला काय पाहिजे ते सांग, मी तुला सगळं द्यायला तयार आहे. ह्यावर लाली म्हणते की मला काही नको आहे, तू परत आपल्या घरी चल. हे बघून ते म्हणतात की लाले तू काय बोलतीयस, मी इथे खरंच खूप खुश आहे. त्यावर लाली म्हणते की नाही दादा, तुला आपल्या घरी यायचंच आहे. ह्यावर दादा म्हणतात की नाही, मी इथेच ठीक आहे आणि मी इथेच राहणार. अगं मी इथे खूप सुखात आहे आणि कुठे जास्त लांब आहे, इथे तर आहे घराच्या मागे, इथे तर मी राहतो. हे बघून लाली म्हणते की जवळच आहेस ना, मग आजपासून मी सुद्धा इथेच राहणार. हे बघून कांता म्हणतो की हो लाले तू ना इथेच राहा. सगळे तिची मस्करी उडवतात. ती खूप हट्टाला पेटते की दादा तू चलच. तेव्हा दादा एक वेळ उमाकडे बघतात आणि उमा मानेनेच हो बोलते. तेव्हा ते लालीला म्हणतात की ठीक आहे आम्ही येतो. असं म्हणून ते दायजींचा फोटो उचलतात आणि जायला निघतात. घराच्या पहिल्याच पायऱ्यावर पाऊल टाकताना त्यांना उमाचे आणि त्यांचे लग्नानंतरचे पहिले पाऊल आठवते. त्यांना सगळं पहिल्यासारखं आठवत असतं. तेव्हा मंजू बोलते की आत या ना. आत आल्यानंतर ते दोघं आपल्या रू खुर्चीवर बसतात. तेव्हा लाली खूप खुश असते. तिथे सगळे बसल्यानंतर गुड्डू आपला हात बघत असतो. तेव्हा तो म्हणतो की मला कोणीच राखी बांधणार नाही का? त्यावर मी म्हणते की मी राखी बांधले तर चालेल का? हे दोघं बघून ते म्हणतात चालेल ना, का नाही चालणार? असं म्हणून राखी ल सॉरी ओवी राखीची तयारी करते आणि राखी बांधते. तेव्हा सगळेजण निशीचा विषय काढतात. तेव्हा ओवी म्हणते निशी असतं तर किती बरं झालं असतं ना, खूप दिवस ती आली नाही. त्यावर दादा म्हणतात की हो ना. इकडे डॅडसुद्धा मुंबईला निघालेले असतात. तेव्हा ओवी म्हणते की मग तुम्ही डॅडच्या कारमधून का जात नाही, तिथे निशीला शोधताना फार त्रासही होणार नाही. हे ऐकून दादा म्हणतात की हो खरंच आपण जाऊ शकतो. म्हणून ते आपल्या निशीला आणण्यासाठी जायला निघतात. जायला निघतात तेव्हा दरवाजातून पहिलंच पाऊल बाहेर ठेवताना श्रीनू दादा मामांच्या चपला ठेवतो. हे बघून दादांना अश्रू आवरत नाहीत. ते म्हणतात की श्रीनू तू? त्यावर श्रीनू म्हणतात की का आता मी हे करू शकत नाही का? हे ऐकल्यानंतर ते त्याच्या क डोक्यावर हात ठेवतात आणि चप्पल घालतात. ते सगळे बाहेर निघतात. इकडे मेघना निशीला घेऊन दवाखान्यात आलेले असते. चेकअप झाल्यानंतर निशी डॉक्टरांबाहेर येतात आणि विचारतात, मेघना विचारते काय आहे? तेव्हा डॉक्टर म्हणतात की शी is absolutely fine, त्यांना काहीच झालेलं नाही. तेव्हा मेघना म्हणते की अहो मग ती सारखी सारखी विकनेस का होत आहे तिला? हे ऐकून डॉक्टर म्हणतात की काही नाही, हे ह्या गोळ्या घ्या, ह्या गोळ्यांनी तिला नक्कीच फरक पडेल. तेव्हा मेघना त्यांच्या हातातून गोळ्या घेते आणि निशीला खोलून देते. तेव्हा डॉक्टर म्हणतात की थांबा, आत्ताच गोळ्या घेऊ नका. तेव्हा मेघना जास्त फोर्स करत असते की त्या गोळ्या घ्यायला. मेघना बोलते की मी बाहेर थांबते, तुम्ही बोलून घ्या. असं म्हणून मेघना बाहेर जाते. निशी डॉक्टरपाशी बसलेली असते. तेव्हा डॉक्टर तिला गोळ्या देतात.
निश डॉक्टर मेघनाला सोडून बाहेर येतात. ते ऐकल्यानंतर ते आतमध्ये येते तेव्हा बघते तर निशी गोळी खात असते. त्यांना बघून त्या गोळ्या झटकून देते आणि सांगते की अगं निशी, हे काय करतेस तू? ह्या गोळ्या तुझ्या सासूबाईने दिला, ॲबोर्शनच्या गोळ्या इथे आहे. ऐकून निशी म्हणते काय? तेव्हा डॉक्टर म्हणतात की हो, तुझ्या सासूबाईंनीच मला तुला ह्या गोळ्या द्यायला सांगितल्या होत्या. त्यावर निशी म्हणते की अहो पण त्यांना कसं कळालं की मी प्रेग्नंट आहे ते? त्या डॉक्टर म्हणतात की हो, मीच सांगितलं त्यांना, त्यांना माहीत आहे तू प्रेग्नंट आहेस ते. हे ऐकून निशी म्हणते की हे कसं शक्य आणि ते त्या का माझ्यासोबत असं करतील? डॉक्टर म्हणतात की खरं वाटत नसेल तर याच्यावरचं डिस्क्रिप्शन वाच, तुला सगळं कळेल. निशी मागचं डिस्क्रिप्शन वाचते आणि त्या ॲबोर्शनच्या गोळ्या असतात हे ऐकून निशीला फार मोठा धक्का बसतो. आणि तेच सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.